नाशिकच्या चांदवड तालुक्यातील भडाणे फाट्यावर बिबट्याच्या हल्ल्यात रामदास आहेर हा इसम ठार झालेला आहे. काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आणि या घटनेनं परिसरात घबराट पसरलेली असून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एक शेतकरी ठार झालाय. काल रात्री साडेनऊच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात रायपूर भडाणे येथील शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. सदर घटनास्थळी प्रथम चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आपल्या कर्मचाऱ्यांसह पोहोचले. वन कर्मचाऱ्यांच्या मदतीने सदरचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आला. आज सकाळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या शेत शिवारात येऊन पाहणी केली असता या ठिकाणी बिबट्याचा वावर असल्याचं सांगितलं. या ठिकाणी आता दोन पिंजरे लावण्यात आले असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे.
काल रात्री अ, वन्य प्राणी, हिंस्त्र वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने त्या बाकीच्या ज्या फा शासकीय फॉर्मॅलिटी आहेत त्यांचं पी एम करणे आणि पंचनामा वगैरे या गोष्टी सुरू आहेत. आणि अ, अ, फॉरेस्ट विभागालाही याबाबत कळविण्यात आलेलं आहे आणि त्यांनी त्यामध्ये प्राथमिक उपाययोजना म्हणून अ, भडाणे गावामध्ये दोन ठिकाणी पिंजरा उभा केलेला आहे आणि तसंच ते अ, जी त्यांची मदतीसाठीची आवश्यक कारवाई आहे पंचनामा वगैरे तर ती करणं त्यांचं आज सुरू आहे. फॉरेस्ट विभागाला याबाबत कळविण्यात आलेलं आहे आणि त्यांचे प्रयत्न त्याबाबत सर्व ठिकाणी सुरू आहेत की जिथं जिथं शक्यता वाटते तिथं काय काय उपाययोजना करता येतील त्याबाबत. आणि तसंच या मा आपल्या माध्यमातून मी सर्व तालुक्यातील आणि त्या परिसरातील शेतकरी बांधव तसेच विद्यार्थी वगैरे यांनाही आवाहन करतो की त्यांनी थोडंसं अ, रात्री किंवा या वेळेला आपल्याला स्वतःला जपूनच त्या भागामध्ये वावर करावा.
परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि शाळेतील मुलांनी शाळेत जाताना काळजी घ्यावी, शेतात जाताना रात्रीच्या वेळेस बॅटरीचा वापर करावे असे आवाहन नायब तहसीलदार कचवे यांनी केले आहे.
N C N न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.